खूपच धूमधडाक्यामध्ये सोहमचं लग्न चालू होतं. लग्न लागल्यानंतर सोहम त्याच्या लग्नात फेऱ्या घेण्याच्या विधीला पोचताच त्याचे वडील विठ्ठलराव यांनी त्याला तिथेच थांबवले आणि मुलीचे वडील प्रकाशराव यांना ते म्हणाले, पाहुणे प्रकाशराव, आपण हुंड्याबद्दल आधीच बोललो होतो. आता हे फेरे तेव्हाच होतील जेव्हा तुम्ही आमच्या सर्व मागण्या पूर्ण कराल. तेव्हा मुलीचे वडील प्रकाशराव खूप घाबरले आणि विठ्ठलराव यांच्यासमोर हात जोडून म्हणाले की हो, आपण हुंड्याबद्दल बोललो होतो हे खरे आहे, पण मी तुमची मागणी आत्ता लगेच पूर्ण करू शकत नाही, म्हणून मी तुमच्यासमोर हात जोडून माफी मागतो. कृपया हे लग्न थांबवू नका, आमची खूप बदनामी होईल. माझ्याकडून जितके शक्य होते तितके मी केले आहे, पण मी यापेक्षा जास्त काहीही करू शकणार नाही. लगेच विठ्ठलराव म्हणाले, अरे जर तुम्ही मागण्या पूर्ण करू शक शकत नसाल तर तुमच्या मुलीला तुमच्या घरातच ठेवा. तेव्हा त्यांचा मुलगा सोहम चिडून म्हणाला, बाबा, तुम्ही राधिकाच्या वडिलांकडून हुंडा मागितला होता आणि हे मला माहीत देखील नव्हते. त्यावर सोहमचे वडील म्हणाले, सोहम, तू गप्प बस. जेव्हा मोठी माणसे बोलत असतात तेव्हा लहान मुलांनी त्यात बोलायचे नसते. मग सोहम म्हणाला, मी का बोलू नको बाबा, हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. आणि असे म्हणत सोहमने राधिकाची माफी मागितली आणि राधिकाच्या वडिलांची देखील माफी मागितली. विठ्ठलराव काही बोलणार तेवढ्यातच सोहमने त्यांना गप्प केले आणि म्हणाला, नाही बाबा, माझ्या लग्नाची वरात परत जाणार नाही. मी फक्त राधिकाशीच लग्न करेल. मग विठ्ठलराव त्यांच्या मुलाच्या तोंडून होणारा अपमान सहन करू शकले नाहीत आणि ते रागाने तिथून निघून गेले. मित्रांनो, सोहमने त्याच्या वडिलांना हुंडा घेण्यापासून थांबवले तर होते, पण त्याला काय माहीत होते की राधिकाच्या वडिलांकडून हुंडा न घेणे हे त्याच्या आयुष्यातील एक जखम होईल आणि त्याचे आयुष्यच उद्ध्वस्त होईल. सोहमने आग्रह धरला आणि राधिकासोबत लग्न केले आणि तिला त्यांच्या घरी आणले. परंतु सोहमचे वडील विठ्ठलराव यांनी सोहमला त्यांच्या घरात येऊन देण्यास नकार दिला. सोहमच्या आईने त्यांना खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की जर मुलाने त्याच्या वडिलांचे कपडे खराब केले तर ते फेकून दिले जात नाही, उलट ते धुवून स्वच्छ केले जातात, म्हणून तुम्ही तुमचा राग विसरून मुलांना माफ केले पाहिजे. परंतु असे म्हटले जाते की प्रत्येक व्यक्ती त्यांच्या हक्कानुसार आणि त्यांच्या विचारसरणीनुसार जगण्यास स्वतंत्र आहे. फक्त या विचारसरणीने त्यांच्या मुलाला आणि सुनेला क्षमा करणे तर दूर, पण त्यांनी आपल्या घरातसुद्धा त्यांना येऊ दिले नाही आणि त्यांनी तिथून निघून जावे असा आदेशसुद्धा दिला. त्यांचा मुलगाही आज्ञाधारक होता. त्याला त्याच्या वडिलांच्या भावना दुखवण्याची इच्छा नव्हती, म्हणून वडिलांच्या आदेशाला आशीर्वाद समजून काहीही न बोलता त्याची पत्नी राधिकासोबत सोहम घरापासून खूप दूर निघून गेला.
आणि तो अशा प्रकारे गेला की तो परत कधीच आला नाही. मात्र तो गेल्यानंतर त्याची आई मायाताई तिच्या मुलाची आणि सुनेची काळजीच करत राहिली. तिने अनेकदा संदेश पाठवला की दोघांनी एकदा त्याच्या आईला येऊन भेटावे, पण सोहम आपल्या वडिलांच्या बोलावण्याची वाट पाहत राहिला. आणि दुसरीकडे मायाताई आपल्या मुलाच्या आणि सुनेपासून दूर झाल्यामुळे दिवसेंदिवस कमकुवत होत गेल्या आणि एक दिवस असा आला की सतत मानसिक तणावामुळे त्यांचा मृत्यू झाला. जेव्हा डॉक्टरांनी सांगितले की मायाताई खूप मानसिक तणावात आहे, तेव्हा विठ्ठलरावांनी स्वतःला दोष न देता सोहम आणि राधिका यांनाच दोषी ठरवले आणि ते दोघांचाही द्वेष पूर्वीपेक्षा जास्तच करू लागले. जेव्हा सोहमला त्याच्या आईबद्दल कळले तर तेव्हा तो त्याच्या पत्नीसह त्याच्या वडिलांच्या घरी गेला, परंतु विठ्ठलराव यांनी त्याला घरातही येऊ दिले नाही. त्यामुळे सोहमला इतका धक्का बसला की त्याला त्याची गाडी कुठे आणि कोणत्या वेगात जात होती हे देखील कळत नव्हते. गाडी खूप वेगाने तो चालवत होता. राधिका त्याला काही सांग सांगू शकण्यापूर्वीच त्यांचा अपघात झाला. अपघातानंतर तिथे आजूबाजूला उपस्थित असणाऱ्या लोकांनी त्यांना घाईघाईमध्ये रुग्णालयात नेले आणि डॉक्टरांनी सोहमवर उपचार करण्यापूर्वीच त्याला मृत घोषित केले. राधिकाला जास्त दुखापत झाली नाही, परंतु ती घाबरल्यामुळे बेशुद्ध पडली. तिच्या उपचारादरम्यान डॉक्टरांनी सांगितले की राधिका आई होणार आहे. त्यावेळी राधिकाजवळ आपले असे कोणीच नव्हते. जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा नर्सने तिला सांगितले की ती आई होणार आहे. ही बातमी ऐकून राधिका खूप आनंदी झाली आणि ती तिच्या बेडवरून खाली उतरली आणि सोहमला शोधू लागली. पण नर्सने तिला पकडले आणि पुन्हा बेडवर बसवले आणि म्हणाली, बघा मॅडम, तुम्ही आता थोडा आराम करा, कारण आत्ताच तुम्ही बेशुद्ध अवस्थेत होता आणि मी तुम्हाला जे काही सांगणार आहे ते काळजीपूर्वक आणि तुम्हाला धाडस करावे लागेल. सर्वप्रथम तुमच्या कुटुंबातील सदस्यांना फोन करा, कारण तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना ही आनंदाची बातमी सांगू शकाल. राधिका आश्चर्याने नर्सकडे पाहत राहिली की नर्स कुटुंबातील सदस्यांना फोन करायला का सांगत आहे आणि सोहम कुठे आहे, तो अजून माझ्याकडे का आला नाही. तिने नर्सला हे सर्व प्रश्न विचारले. नर्स खूप हुशार होती. तिला माहिती होतं की जर तिने राधिकाला तिच्या पतीच्या मृत्यूबद्दल सांगितले तर ती कदाचित हा धक्का सहन करू शकणार नाही. याचा तिच्या पोटातल्या बाळावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो.
म्हणूनच नर्सने राधिकाला तिच्या कुटुंबातील सदस्यांना फोन करायला सांगितले, जेणेकरून तिला सांत्वन देण्यासाठी कोणीतरी तिच्या जवळ असेल. राधिका नर्सला तिच्या पतीबद्दल वारंवार विचारत राहिली, पण नर्सने तिला काहीही सांगितले नाही. राधिका मोठ्याने ओरडली, तुम्ही लोक मला का सांगत नाही आहात की माझे पती कुठे आहे? असे म्हणत ती रुग्णालयात इकडे तिकडे धावू लागली. त्याच वेळी इतर चार कर्मचारी आले आणि त्यांनी तिला समजावून सांगितले की तिचा नवरा तिच्यासाठी औषधं आणायला गेला आहे, तो लवकरच परत येत असेल. गर्भवती महिलेला जास्त औषधं देणे योग्य नाही, परंतु डॉक्टरांनी तिला बेशुद्ध करण्यासाठी इंजेक्शन देण्यास भाग पडले. राधिका नियंत्रणाबाहेर जाणे डॉक्टरांसाठी खूप चिंतेचा विषय होता. डॉक्टरांनी त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना सांगितले की तिचे तिच्या पतीसाठी नियंत्रणाबाहेर जाणे हे दर्शविते की त्या दोघांमध्ये किती प्रेम असेल. पण देवाच्या इच्छेविरुद्ध कोणीही काही करू शकत नाही. आपण डॉक्टर आहोत, देव नाही. आपण फक्त प्रयत्न करू शकतो. भविष्य हे देवाच्याच हातात आहे. पण हो, एक माणूस म्हणून आपण तिला निश्चितपणे सांगू शकतो की तिच्या पतीला काही दुखापत झाली आहे, म्हणून त्याला दुसऱ्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, जेणेकरून तिला अचानक धक्का बसू नये. जर तिला हळूहळू कळाले तर ती हा धक्का सहन करू शकेल, परंतु जर तिला अचानक कळाले तर आई आणि मूल दोघांनाही धोका असू शकतो. जवळजवळ संध्याकाळ झाली होती. राधिका शुद्धीवर येताच ती पुन्हा ओरडू लागली. तिने विचारले की माझा नवरा कुठे आहे? मला त्याच्याशी बोलायचे आहे. मग तीच नर्स धावत तिच्याकडे आली आणि म्हणाली, काय झाले मॅडम? तुम्ही इतके अधीर का होत आहात? तुम्ही शांत व्हा आणि मला शांतपणे सांगा, तुम्हाला काय हवे आहे? राधिका त्या नर्सवर पूर्ण विश्वास ठेवू लागली होती, म्हणूनच तिला पाहून ती शांत झाली आणि म्हणाली, मला माझ्या नवऱ्याला भेटायचं आहे. इतका वेळ झाला आहे, तो अजून माझ्याकडे का आला नाही? कारण त्याच्याशिवाय माझे या जगात कोणीच नाही. मग नर्स म्हणाली, जर तुम्हाला सत्य जाणून घ्यायचे असेल तर माझ्यासोबत चला, पण मला वचन द्या की तुम्ही धैर्याने तोंड द्याल. राधिकानेही लगेच होकार दिला आणि नर्सच्या मागे गेली. नर्स तिला तिचा नवरा जिथे होता तिथे घेऊन गेली. सोहमला पाहून राधिका रडू लागली. नाही सोहम, तू माझ्याशी असे करू शकत नाही. मी आता कुठे जाणार? सोहम, तूच माझा एकमेव आधार होतास. मग नर्सने तिला धरले आणि म्हणाली, तू अशी हार मानू नकोस. तू सोहमच्या मुलाची आई होणार आहेस, जी नशिबाला टाळू शकते, पण तुझ्या नवऱ्याने तुझ्यावर त्याची छाप सोडली आहे. जर तू अशीच रडत राहिलीस तर तुझ्या मुलाला धोका होऊ शकतो. मग राधिका पटकन उठली आणि म्हणाली, नाही, माझ्या मुलाला काही होऊ देणार नाही मी.
त्याच हॉस्पिटलमध्ये राधिकाच्या कॉलेजचा मित्र निशांत हा त्याच्या आजोबांना दाखवण्यासाठी तिथे आला होता. राधिकाला पाहताच तो तिच्याकडे धावत गेला आणि म्हणाला, राधिका, तू इथे या अवस्थेत काय करत आहेस आणि काय झालं, तू अशी का रडत आहेस? मग राधिका निशांतला मिठी मारून जोरजोरात रडू लागली आणि म्हणाली, निशांत, माझा नवरा सोहम आता या जगात नाही राहिला. हे तू काय म्हणत आहेस राधिका, आणि तू स्वतःची काळजी घे. असं म्हणत निशांतने तिला तिथे बसवले आणि मग डॉक्टरांना विचारले. डॉक्टरांनी त्याला संपूर्ण सत्य सांगितले आणि हेही सांगितले की राधिका सोहमच्या मुलाची आई होणार आहे आणि तिचा नवरा आता या जगात नाही आहे आणि राधिका म्हणते की तिच्या नवऱ्याशिवाय या जगात तिचे कोणीच नाही, म्हणून आता तिला तिच्या नवऱ्याच्या मृतदेहाचे काय करायचे हेही समजत नाही आहे. त्यावर निशांत म्हणाला, डॉक्टर, राधिकाच्या बाबतीत हे फार वाईट घडले आहे. मी राधिकाची काळजी घेईन. तुम्ही सोहमचा मृतदेह रुग्णालयालाच दान करा, जेणेकरून त्याचा मृतदेह वैद्यकीय क्षेत्रात काही उपयोगाचा ठरेल. असं म्हणत निशांतने राधिकाला डिस्चार्ज दिला आणि तिला घरी घेऊन गेला. घरी आल्यानंतर राधिकाचे वडील राधिकाला अशा अवस्थेत पाहून त्यांना काहीच समजले नाही. म्हणून निशांतने त्यांना संपूर्ण सत्य सांगितले आणि म्हणाला, काका, राधिकाची काळजी घ्या, ती सोहमच्या मुलाची आई होणार आहे. असं म्हणत निशांतने त्यांच्या आजोबांना घ्यायला गेला. खरं तर निशांतलाही आईवडील नव्हते. त्याचे आईवडील लहानपणीच अपघातात वारले होते, म्हणून निशांतला त्याच्या आजी आजोबांनीच वाढवले होते. पण काही काळापूर्वी निशांतची आजीही कर्करोगाने वारली, म्हणून आता निशांत एकटाच त्याच्या आजोबांची काळजी घेत होता. असेच दिवस जात होते. राधिका रात्रंदिवस रडत होती. राधिकाला इतके दुःखी पाहून तिचे वडील तिची काळजी करू लागले की सोहमचं मूल तिच्या पोटात नसते तर तिचे लग्न दुसरीकडे लावून दिले असते. पण हे असे होईल कोणालाच माहिती नव्हते. पण आता मुलाच्या आईशी कोण लग्न करेल? राधिकाचे वयसुद्धा कमीच होते. राधिकाचे वडील हा सर्व विचार करत असतानाच त्यांच्या मनात निशांतबद्दल विचार आला की निशांत हा राधिकाचा बालपणीचा मित्र आहे, म्हणून निशांत कदाचित राधिकाचे दुःख समजावून तिच्याशी लग्न करू शकेल. हा विचार करून त्यांनी निशांतला त्यांच्या घरी बोलावले आणि त्याला या सर्व गोष्टी सांगितल्या आणि म्हणाले की बाळा, तूच असा एकटा आहेस की जो माझ्या मुलीचे दुःख समजावू शकतोस. तुला समजत आहे ना बाळा, मला काय म्हणायचे आहे? त्यावर निशांत म्हणाला, हो काका, मी समजतो आणि मीही तुमच्या या मताशी सहमत आहे. पण राधिका हे मान्य करेल का? मग राधिका बाहेर आली आणि म्हणाली, नाही निशांत, मी सोहमची जागा कधीच कोणाला देऊ शकणार नाही.
फक्त तूच नाही तर इतर कोणीही नाही. निशांत म्हणाला, राधिका, मला सोहमची जागा घ्यायचीच नाही आणि मी तुझ्यावरही कोणताही हक्क सांगू इच्छित नाही. मला फक्त माझ्या मैत्रिणीला मदत करायची आहे. मग राधिकाच्या वडिलांनी तिला समजावून सांगितले की बाळा, जे घडले ते बदलता येत नाही, पण जे तुझ्यासमोर आहे त्याच्यासाठी तर चांगले होऊ शकते. त्याच्यासाठी चांगल्या गोष्टी करता येतील. म्हणून तू तुझ्या मुलाला जन्म देण्याचा आणि त्याला वाढवण्याचा विचार कर. त्यावर राधिका म्हणाली, पण बाबा, हे जग खूप क्रूर आहे. मला त्याच्या वडिलांबद्दल प्रश्न विचारून विचारून जगू देणार नाही. मी किती लोकांना आणि काय उत्तर देऊ? मला या जगाचे सतत टोमणे ऐकत राहावे लागतील. मग तिच्या वडिलांनी तिला समजावून सांगितले, हो मुली, म्हणूनच मी म्हणत आहे की या मुलालाही वडिलांचे नाव मिळेल आणि कोणाला माहिती आहे की तुझ्या आयुष्यात पुन्हा आनंदही येईल. कारण बाळा, फक्त एका मुलाच्या आधाराने जीवन जगणे इतके सोपे नाही. एकदा शांत मनाने विचार कर. त्यानंतर राधिका रडत रडत म्हणाली, बाबा, विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्ती संपली आहे. तुम्ही जे काही म्हणाल ते मी करेन. मग निशांतच्या स्वतःच्या काही इच्छा असतील, त्या माझ्यामुळे त्याचे भविष्य खराब झाले तर? मग निशांत म्हणाला, राधिका, तू माझी बालपणीची मैत्रीण आहेस, मग मी तुझ्यासाठी एवढे काही करू शकत नाही का? त्यावर राधिका विचार करू लागली की अनोळखी असूनही निशांत माझ्यासाठी त्याचे संपूर्ण आयुष्य अर्पण करू इच्छितो आणि एक माझे सासरे आहे ज्यांना त्यांचा मुलगा जिवंत आहे की मेला आहे याची पर्वा देखील नाही. त्यानंतर निशांतने आणि राधिकाने दोघांनी साधेपणामध्ये मंदिरात लग्न केले. निशांत आणि राधिकाचे आयुष्य सामान्यपणे चालू लागले. नऊ महिन्यानंतर राधिकाने एका सुंदर मुलाला जन्म दिला. मुलाला पाहून राधिकाला वाटले की सोहम परत आला आहे. ती खूप आनंदी झाली आणि तिने तिच्या मुलाचे नाव अथर्व ठेवले. निशांत आणि राधिकाने अथर्वला खूप काळजीने वाढवले. निशांतनेही कधीही राधिकाच्या इच्छेविरुद्ध काहीही केले नाही. आता वेळेनुसार अथर्व मोठा होऊ लागला आणि राधिका तिच्या मुलात हरवून गेली होती. जेव्हा जेव्हा ती खूप आनंदी किंवा खूप दुःखी असायची तेव्हा तिला तिच्या मनातील विचार कोणाला सांगायचे हे कळत नव्हते. म्हणून ती तिच्या आयुष्यातील सर्व चांगले वाईट क्षण एका डायरीत लिहू लागली आणि जेव्हा जेव्हा ती डायरी वाचायची तेव्हा कधी कधी ती खूप आनंदी व्हायची आणि कधी कधी ती खूप रडायची. अथर्वचे प्राथमिक शिक्षण पूर्ण होताच अथर्वने पुढचे शिक्षण घेण्यासाठी दुसऱ्या शहरात जाण्याचा विचार आई वडिलांना सांगितला. त्याच्या वडिलांनी लगेच हो म्हटले, कारण अथर्व अभ्यासात खूप हुशार होता. पण अथर्वच्या आग्रहापुढे राधिकाला झुकावे लागले आणि अथर्वला दुसऱ्या शहरात शिक्षणासाठी पाठवले. अथर्वने त्याचे सर्व शिक्षण पूर्ण करताच त्याला एका नामांकित कंपनीत नोकरी मिळाली आणि त्याचा पगारही लाखोमध्ये होता. त्याने सर्वात प्रथम त्याच्या वडिलांना निशांतला सांगितले आणि म्हणाला की बाबा, आपण दोघेही हे सरप्राईज आईला एकत्र देऊयात. म्हणूनच तुम्ही आत्ताच आईला याबद्दल काहीही सांगू नका. मी लवकरच घरी येतोय. आल्यावरच आपण सरप्राईज देऊ. अथर्वचे ऐकून निशांतही खूप आनंदी झाला. निशांतच्या विनंतीनुसार तो सर्व सामान घेऊन आला. पण अथर्व घरी आला तेव्हा त्याचा बाबा निशांत घरी नव्हता. तो बराच वेळ वडिलांची वाट पाहत होता, पण निशांत आला नाही. तेव्हा त्याने त्याच्या आईला राधिकाला सांगितले की त्याला खूप चांगल्या कंपनीमध्ये नोकरी मिळाली आहे आणि त्याला प्रत्येक महिन्याला लाख रुपये मिळतील. हे ऐकून राधिका खूप आनंदी झाली. मग अथर्वने त्याच्या वडिलांबद्दल विचारले, आई, बाबा कुठे गेले आहेत? ते अजून का आले नाहीत? राधिका त्याच्या बोलण्याला राधिकाने त्याच्या बोलण्याला काहीच उत्तर देत नव्हती आणि शांतपणे स्वयंपाकघरात निघून गेली. निशांत बाहेरून खिडकीच्या कोपऱ्यातून हे सर्व पाहत होता. अथर्वने पुन्हा निशांतला फोन केला. मग त्याच्या वडिलांनी मेसेजमध्ये लिहिले आणि पाठवले, मी आता बिझी आहे बाळा, मी थोड्या वेळाने घरी येतो. राधिकाने छान जेवण बनवले आणि आई आणि मुलगा दोघेही एकत्र जेवले. या दरम्यान निशांतही घरी आला. तेव्हा अथर्व म्हणाला, बाबा तुम्ही कुठे होता? आम्ही कधीपासून तुमची वाट पाहत आहे. त्यावर निशांत हसला आणि म्हणाला, काही फरक पडत नाही माझ्या मुला मी नसल्यावर. निशांतचे असे बोलणे ऐकून राधिका रागावली आणि म्हणाली, फालतूचे बोलणे बंद करा निशांत. जर अथर्व खरोखरच तुमचा मुलगा असता तर तुम्ही त्याच्या आनंदात नक्कीच सहभागी झाला असता. पण तुमच्याकडे तुमच्या कामातून वेळ नाही. मग त्यांच्या आणि माझ्या आनंदाचा तुम्हाला काय फरक पडतो? मग निशांतला त्याची चूक कळाली. तो तर राधिकाची परीक्षा घेत होता, पण तो त्यामध्ये स्वतःच नापास झाला. त्याने राधिकाची माफी मागितली. मग वातावरण आल्हा आल्हाददायक करण्यासाठी अथर्वने दोघांनाही हाताने धरले आणि म्हणाला, जर तुम्ही दोघे माझ्यासोबत कायम असाल तर मला काय कमी आहे? हे बोलून सर्वजण हसायला लागले. काही दिवस घरी राहिल्यानंतर अथर्व शहरात निघून गेला.
आता अथर्वला काम करून दोन वर्ष झाली होती, म्हणून राधिका तिच्या मुलाच्या लग्नाची स्वप्ने पाहू लागली. पण अथर्वला तिथेच एक मुलगी आवडली होती. जेव्हा राधिकाने निशांतला अथर्वसाठी मुलगी शोधण्यास सांगितले तेव्हा निशांत म्हणाला की आधी आपण अथर्वसोबत याबाबत बोलू आणि मगच आपण त्याचे लग्न पुढे नेण्याचा निर्णय घेऊ. पण राधिका म्हणाली की अथर्व आपला मुलगा आहे आणि तो आपले बोलणे नक्कीच मान्य करेल, मग आपण त्याला याबद्दल का विचारायचे? पण निशांतला राधिकाचे बोलणे पटलेच नाही आणि म्हणून त्याने आधी अथर्वसोबत बोलणे योग्य मानले. असा विचार करून त्याने अथर्वला बोलावले आणि त्या त्याच्याशी याबद्दल डिस्कशन केले. अथर्वही त्याच्या वडिलांना मित्रच मानत होता आणि म्हणूनच त्याने त्याला सर्व काही खरे सांगितले. जेव्हा निशांतनेही राधिकाला सांगितले तेव्हा ती खूप रागावली आणि रागाने तिने खाणेपिणे सोडून दिले. निशांतने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण ती मान्य करायला तयार नव्हती. मग निशांतने तिला फक्त एकच गोष्ट सांगितली की राधिका, तुझ्या सासऱ्यांनी जी चूक केली होती आता तुम्ही ती चूक करत आहेस, तूही ती चूक करत आहेस. इतिहास पुन्हा पुनरावृत्ती करणार आहे का? जेव्हा निशांतने इतिहास पुनरावृत्ती करण्याबद्दल बोलले तेव्हा राधिकाला तिची चूक लक्षात आली आणि प्रत्यक्षात ती देखील ती चूक करणार होती जी तिच्या सासऱ्यांनी केली होती. जेव्हा तिच्या आयुष्यात निशांत आला तेव्हा तिचे आयुष्य सुधारले, नाही तर तिने काय केले असते कुणास ठाऊक. असा विचार करून तिने त्यांना सांगितले की निशांत, तू खरंच बरोबर आहे आणि मी चुकीचे आहे, म्हणून तुला जे बरोबर वाटते ते तू कर. निशांतने अथर्वला फोन करून सांगितले की बाळा, एकदा आम्हाला त्या मुलीशी ओळख करून दे. अथर्वनेही आनंदाने हो म्हटले आणि ईशाला तिच्या पालकांना घेऊन भेटायला आला. मुलगी पाहून निशांत आणि राधिका दोघेही खूप आनंदी झाले, कारण तिची बोलण्याची पद्धत चांगली होती आणि ती दिसायलाही खूप सुंदर होती. म्हणून काही दिवसांनी त्यांनी ब्राह्मणाकडून मुहूर्त काढला आणि दोघांचेही लग्न लावले. पण लग्नानंतर ईशा अथर्वच्या घरी येताच तिला तिच्या सासरच्या लोकांसोबत राहायचे नव्हते, म्हणून ती लगेचच अथर्वसोबत शहरात निघून गेली. काही दिवसांनी राधिका आजारी पडली. निशांतने अथर्वला राधिकाच्या आजाराबद्दल सांगितले तेव्हा ईशा म्हणाली, अथर्व, किरकोळ आजार असेच होत राहतात, मग त्यासाठी तू विचार का करत राहशील? माझ्या आईवडिलांकडे बघ, ते आपल्याला कधी सांगतात का की आम्ही आजारी आहोत? आणि तुझ्या आईवडिलांना फक्त निमित्ताची गरज पडते. अशा प्रकारे ईशा आणि अथर्वमध्ये दररोज तणावाची परिस्थिती निर्माण झाली. तेव्हा अथर्व ईशाशी होणाऱ्या रोजच्या भांडणाला कंटाळला. तेव्हा एके दिवशी त्याने त्याचे वडील निशांतला सांगितले की बाबा, तुम्हाला जशी जमेल तशी आईची काळजी घ्या. आता फक्त आईच्या मृत्यूची बातमी देण्यासाठी मला फोन करा, नाहीतर मला फोन करू नका. मी तुमच्या या रोजच्या बोलण्याला कंटाळलो आहे.
योगायोगाने त्या दिवशी निशांतचा फोन स्पीकरवर होता, कारण राधिकाने स्वतः फोन स्पीकरवर ठेवण्यास सांगितले होते, जेणेकरून तिला अथर्वचा आवाज ऐकू येईल. पण राधिकाला कल्पनाही नव्हती की अथर्व असे काहीतरी बोलणार आहे. अथर्वचे हे सर्व बोलणे ऐकून राधिकाला तिचे अश्रू थांब थांबवताच येत नव्हते. ती तिथून उठून खोलीत गेली आणि आज शेवटच्या वेळी तिने त्या डायरीत लिहिले की मी भाग्यवान आहे की मला निशांत मिळाला, नाहीतर मी जिवंतपणीच मेले असते. कारण ज्या मुलाला मी माझ्या पोटात नऊ महिने ठेवले होते, ज्याच्या ज्याच्यासाठी मी माझे संपूर्ण आयुष्य बलिदान करणार होते, सोहमच्या मुलाचे प्रेम कमी होऊ नये म्हणून मी निशांतचे मूलही होऊ दिले नाही, कारण सोहमच्या मुलाचे प्रेम कमी होऊ नये. आज तेच मूल माझ्या मरणाची वाट पाहत आहे आणि ज्याने त्याचे नाव त्याच्या मित्राच्या मुलाला दिले होते, आज त्याच मुलाने त्याला खूप काही ऐकवले. आज मला माझ्या निर्णयाची खूप लाज वाटते की मी निशांतच्या मुलालाही जन्म दिला असता तर निदान निशांतला स्वतःचे म्हणणारे कोणीतरी असते. माझ्यानंतर निशांतचे काय होईल हा विचार करून मला राग आणि लाज दोन्ही वाटत आहे. प्लीज निशांत, मला माफ कर. मी तुझी गुन्हेगार आहे. तुझीच राधिका. हे लिहिल्यानंतर ती खूप रडू लागली. तिचे अश्रू तिचे नाव लिहिलेल्या ठिकाणी पडले. तिने ती डायरी कपाटाच्या एका कोपऱ्यात लपवली आणि नंतर बाहेर पडताना तिने निशांतला सांगितले. ती म्हणाली, निशांत, मला माफ कर. मी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे. मी फक्त माझ्या मुलाबद्दल विचार केला. मी तुझ्या मुलाबद्दल कधीही विचार केला नाही. आणि जे मूल स्वतःच्या आईचे होत नसेल तर ते तुझे काय होईल रे? निशांत, मला खरंच माफ कर आणि माझी तुला एक विनंती आहे. माझ्या चितेला फक्त तूच अग्नी देशील. माझ्या नालायक मुलाला मला हातही लावू देऊ नकोस. ही माझी शेवटची इच्छा आहे. असे म्हणत राधिका हे जग सोडून गेली आणि निशांत तिच्याकडे फक्त पाहतच राहिला. त्यानंतर निशांतने मुलगा अथर्वला फोन केला आणि म्हणाला, बाळा, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. तुझी आई आता या जगात नाही. आता तिच्या शेवटच्या वेळी तुझ्याकडे वेळ असेल तर तू ये. मग त्याच्या बायकोने ईशाने अथर्वचा फोन घेतला आणि म्हणाली, तुम्हाला काय माहीत आहे बाबा, आज आमच्या दोघांना ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचे काम आहे. म्हणूनच तुम्ही तिथे तुमच्या ओळखीचे दोन चार लोक असतील तर त्यांना फोन करून त्यांचे अंतिम संस्कार करा. असे म्हणत ईशाने फोन ठेवला. अथर्व ईशाकडे पाहत राहिला. दुसरीकडे निशांतने राधिकाची चिता पेटवली आणि तिची शेवटची इच्छा पूर्ण केली. आणि तो विचार करत होता की आता राधिका नाही आहे आणि हे घर सोहमने फक्त राधिकाच्या नावाने विकत घेतले आहे, त्यामुळे कायदेशीररित्या हे घर त्यांचा मुलगा अथर्वचे आहे. म्हणून मला या घरात राहण्याचा काहीच अधिकार नाही.
निशांतने एका लिफाफ्यात एक पत्र लिहिले की अथर्व बाळा, तुझ्या आईच्या जाण्यानंतर मला या घरात मन लागत नाही आणि म्हणूनच मी हे घर सोडत आहे. आत्तापासून हे घर तुझी जबाबदारी आहे. तुला हवे असेल तर ते तू विकू शकतोस किंवा भाड्याने देऊ शकतोस. हे सर्व लिहून त्याने घराच्या चाव्यांसह सर्व काही सेक्युरिटी गार्डला दिले आणि तो तिथून निघून गेला आणि अथर्वला संदेश पाठवला की मी घराच्या चाव्या गार्डकडे ठेवल्या आहेत, म्हणून त्याने येऊन त्याच्या घराची काळजी घ्यावी. संदेश पाहून अथर्व विचार करू लागला की बाबांनी असं मेसेज का पाठवला आणि घर सोडल्यानंतर ते कुठे गेले असतील. तो ताबडतोब ईशाला घेऊन त्याच्या घरी आला. सेक्युरिटीने त्याला चाव्यांचा चाव्यांसह एक लिफाफा दिला. तो घरात जाताच त्याने पहिले काम केले ते म्हणजे लिफाफा उघडून वाचले. पत्र वाचताच तो खूप आश्चर्यचकित झाला. त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. अथर्वच्या डोळ्यात अश्रू पाहून ईशा म्हणाली, काय झाले? या पत्रात काय लिहिले आहे? मग अथर्वने ते पत्र ईशाकडे दिले. ते वाचून ईशा आनंदी झाली आणि म्हणाली, बाबांनी आपल्याला इतके मोठे घर मोफत दिले, आपल्याला आणखी काय हवे होते? अथर्वला त्यावेळी वाद घालणे योग्य वाटले नाही, म्हणून त्याने घरातल्या सर्व वस्तू तपासायला सुरुवात केली. त्याने पाहिले की त्याच्या आईच्या सर्व वस्तू, सोने, चांदी, कपडे, पैसे सर्व काही जसेच्या तसे ठेवलेले होते. मग त्याला त्याच्यासमोर त्याच्या आईची डायरी दिसली, ज्यामध्ये त्याच्या आईने सर्व काही लिहिले होते. तेव्हा अथर्व आश्चर्यचकित झाला. त्याच्या आईने डायरी का लिहिली होती? त्याने ते उघडली आणि वाचायला सुरुवात केली. मग त्याच्या आश्चर्याची सीमाच राहिली नाही आणि तो ढसाढसा रडू लागला. मग ईशाने विचारले, अथर्व, आता काय झालं? तू एवढे का रडत आहेस? असं तुला काय दिसलं डायरीमध्ये? तेव्हा अथर्व काहीच बोलला नाही, तो फक्त रडत होता. मग ईशाने पाहिले की त्याच्या हातात एक डायरी होती, म्हणून तिने ती डायरी घेतली आणि वाचू लागली. ईशाही ती डायरी पाहून तिथेच अडकली, जणू तिला साप चावला आहे. ती अथर्वला म्हणाली, अथर्व, निशांत काका हे तुझे वडील नाही. निशांत काका माझे वडील नाहीत, परंतु त्यांनी मला कधीच जाणवू दिले नाही की ते माझे सावत्र वडील आहेत आणि आज माझ्या नावावर सर्व मालमत्ता हस्तांतरित करून ते रिकाम्या हाताने निघून गेले. ईशा, जिला कधीच माणुसकीची माहिती नव्हती, पण ती देखील म्हणू लागली की अथर्व, हे एक माणूस म्हणून आपले कर्तव्य आहे की आपण निशांत काकाला शोधून आपल्यासोबत ठेवू. तेव्हा अथर्व म्हणाला, हो ईशा, तू बरोबर बोलत आहेस. आणि तो ते दोघेही निशांतला शोधण्यासाठी निघाले. पण ते थोडे दूर गेले होते तेव्हा त्यांनी रस्त्याच्या कडेला गर्दी असल्याचे पाहिले. त्यांनी त्यांची गाडी थांबवली आणि विचारले की इथे काय झाले आहे. मग कोणीतरी त्यांना सांगितले की एक माणूस चालत असताना कदाचित त्याला तहान आणि भूक लागल्याने चक्कर आली असेल, म्हणून तो बेशुद्ध पडला. मग अथर्व त्याच्याकडे गेला आणि त्याला दिसले आणि तो ते पाहून घाबरला की त्याचे वडील निशांत आहेत. त्याने लगेच त्याला गाडीत बसवले आणि रुग्णालयात नेले. पण हॉस्पिटलमध्ये पोहोचताच डॉक्टरांनी सांगितले की त्यांनी आपला जीव सोडला आहे.
त्यानंतर अथर्व तिथेच बसला आणि मोठ्याने रडू लागला आणि त्याच्या वडिलांनी जे सांगितले होते त्याबद्दल पश्चाताप करू लागला की का त्या दिवशी मी असे म्हटले नसते की माझ्या आईच्या मृत्यूची बातमी द्या, तर कदाचित आज माझी आई आणि वडील दोघेही जिवंत असते. मित्रांनो, शेवटी काय झाले? अथर्वला पश्चातापाशिवाय काहीही मिळाले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.